नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, या विषयाचं शीर्षक बघितल्यानंतर अनेक जण चकित होतील. याचं कारण मलाही माहिती आहे की प्रतिपक्षाचा बहुसंख्य प्रेक्षक श्रोता हा मुळातच congress विरोधी आहे आणि आजपर्यंत मी काँग्रेसच्या त्रुटी उणीवा दाखवत आलो आहे आणि अशा वेळेला congress संपत असेल तर मग त्याच्यात भयकथा कुठची आली? संपणारा पक्ष संपू देत. मला काँग्रेसविषयी आस्था आहे का? नसेल तर मी एक भयकथा असं त्याला शीर्षक का देतो? संपत चाललेल्या काँग्रेसची भयकथा असं शीर्षक कशाला असावं? तर त्याचं कारण असं आहे मित्रांनो, लोकशाहीमध्ये वेगवेगळे पक्ष असतात आणि त्यांचं एक विश्लेषण किंवा आकलन आपण करत असतो आणि त्यामुळे कुठलाही पक्ष संपावा किंवा दुसरा कुठला तरी पक्ष हा यशस्वी व्हावा या निकषावर विश्लेषण नाही होऊ शकत. आणि मला माझ्या राजकीय भूमिका असतील, मला एखाद्या पक्षाविषयी आस्थाही असेल, पण म्हणून त्याच्या विरोधात असलेला पक्ष जर योग्य रीतीनं जात असेल तर त्याची पाठ थोपटणं हे सुद्धा माझं कर्तव्य होतं. मला नावडत्या घटना घडल्या तरी त्या घटना या वस्तुस्थिती आहेत म्हणून स्वीकारल्याशिवाय जर मी विश्लेषण करायला गेलो तर माझीही फसगत होणार, जशी या देशातल्या बहुतांश पुरोगामी विचारांनी भारावलेल्या राजकीय विश्लेषक आणि पत्रकारांची झाली. आणि म्हणूनच congress मुक्त भारत ही मलाही आवडलेली कल्पना होती, मोदींनी ती बोलून दाखवली. पण फार पूर्वीच्या काळात गेलात, जवळजवळ एकोणीसशे साठच्या वगैरे दशकामध्ये गेलात, तेव्हाचं राजकारण बघितलं की जेव्हा congress अख्खा देशव्यापी पक्ष होता आणि काँग्रेसशी टक्कर घेईल असा कुठलाही राष्ट्रव्यापी आणि राष्ट्रीय पक्ष नव्हता. म्हणजे नोंदलेले राष्ट्रीय पक्ष असतील, समाजवादी पक्ष आहे, कम्युनिस्ट पक्ष आहे किंवा आणखीन काही पक्ष जे राष्ट्रीय पक्ष म्हणून निवडणूक आयोगाकडे नोंदवलेले होते, पण खऱ्या अर्थाने देशाच्या विविध राज्यामध्ये त्या पक्षांना स्थान होतं असं बिलकुल नाही. जनसंघ होता, आज ज्याला आपण भाजप म्हणतो तो पूर्वाश्रमीचा जनसंघ आहे. पण सांगायचा हेतू मित्रांनो असा की एखादा पक्ष संपत असेल तर त्याचं दुःख व्यक्त करावं का? हो, मी कर मी लोकशाही मानणारा असल्यामुळे कुठलाही आपला आवडता पक्ष असला तरीही त्याच्याशी लोकशाही टक्कर घेणारा किमान तुल्यबळ असा पक्ष असला पाहिजे असं माझं मत आहे. आणि ज्या वेळेला भारतीय जनता पक्ष हा खऱ्या अर्थाने राष्ट्रीय पक्ष आणि राष्ट्रव्यापी पक्ष झालेला असताना त्याच्याशी निवडणुकीत टक्कर घेऊ शकेल असा राष्ट्रीय पातळीवरचा पक्ष असला पाहिजे. आघाडी, गठबंधन, फ्रंट, युती हे शब्द चुकीचे आहेत. कारण मी जितकी पन्नास वर्षापेक्षा अधिक काळ पत्रकारिता केली आहे आणि जवळजवळ सहा दशकांच्या राजकीय घडामोडींची मला जाण आहे, स्मरण आहे, स्मृती आहेत, या सगळ्यामध्ये भाजप हा राष्ट्रीय पक्ष होईपर्यंत congress नामशेष होत चालली आहे हे दुर्दैव. भाजप हा काँग्रेसला संपवण्यासाठी जन्माला आलेला किंवा वाढलेला पक्ष नाही, किंवा मी भाजपचं किंवा इतर कोणाकोणाचं समर्थन केलं असेल तर ते congress संपावं म्हणून नाही, तर लोकशाहीमध्ये सत्तेत बसलेल्या किंवा सर्वात प्रबळ असलेल्या पक्षाला टक्कर देणारा विरोधी पक्ष असला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की congress संपत असेल, ज्या प्रकारे राहुल गांधींनी अगदी कंबर कसून congress पुरती नामशेष करून टाकायची असं ठरवलेलं आहे, ते बघितल्यानंतर वाईट वाटतं आणि वाईट वाटतं तितकी भीतीसुद्धा वाटते. आणि भीती एवढ्यासाठी वाटते की मग लोकशाही अस्तित्वात राहील का? शेवटी एक लक्षात ठेवा, हुकुमशाह असो किंवा आजची काँग्रेसची किंवा राहुल गांधी गांधी परिवाराची जी मनस्थिती आहे, आपण तिचे दोष सगळे सांगतो, पण त्या मनस्थितीमध्ये काँग्रेसचं नेतृत्व गांधी परिवार का आला याकडे पण बघावं लागतं. ज्या वेळेला आपल्याला कोणी हरवू शकत नाही, आपल्याशी कोणी टक्कर घेऊ शकत नाही असं वाटायला लागतं, तेव्हा माणूस मगरूर होत जातो. वेगवेगळे पक्ष वेगवेगळ्या विचारसरणीच्या आधारे उभे राहतात, आकार घेतात, निवडणुका जिंकतात, पण सत्ता डोक्यात गेली की मग ते पक्ष विचारांना तिलांजली देतात आणि भरकटत जातात किंवा एका नेत्याच्या आहारी जातात. आणि म्हणून त्या समोरच्या प्रबळ पक्षाला आणि त्याच्या प्रबळ नेत्यालाही आव्हान होऊ शकेल असं कुठली तरी राजकीय संघटना पक्ष समोर असला पाहिजे. या क्षणी आपण बघितलं तर एकशे तीस पस्तीस वर्षाचा congress पक्ष हा भाजपच्या खालोखाल राष्ट्रीय व्याप्तीचा पक्ष आहे. भाजपला बावीस तेवीस कोटी मतं मिळाली असतील तर काँग्रेसलाही दहा कोटी मतं मिळाली आहेत आणि त्याच्या जवळपास येणारा दुसरा कुठला पक्ष नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून congress नामशेष होणं याचा अर्थ भविष्यात भाजप हळूहळू congress होत जाणं आहे. मला एक गोष्ट आठवते की वाचलेली, अर्थात वाचलेली आहे, की ज्यावेळेला भारताची राज्यघटना साकार होत होती, तयार होत होती किंवा आजची ज्याला संसद म्हणतात तशी त्यावेळची घटना समिती होती, तेव्हा त्या घटना समितीसमोर एक प्रस्ताव आला होता. तो प्रस्ताव असा होता की देशासमोर भयंकर संकट उभं राहिलं तर आणीबाणी लादायची जी तरतूद घटनेत आहे ती तरतूद घटनेमध्ये जेव्हा करण्यात आली तेव्हा त्यात अंतर्गत आणीबाणी आणि बाह्यगत अंतर आणीबाणी, म्हणजे युद्ध प्रसंग आला तर एक्सटर्नल इमर्जन्सी आणि इंटरनल इमर्जन्सी असे दोन प्रकार होते. युद्ध काळामध्ये आणीबाणी लादली गेली, कोणाची तक्रार नव्हती. पण एकोणीसशे पंच्याहत्तर साली इंदिरा गांधींनी इंटरनल इमर्जन्सी लावली. आणि इंटरनल इमर्जन्सी म्हणजे काय, तर इथली सगळी लोकशाही व्यवस्था इंदिराजींनी गुंडाळून ठेवली आणि हे संकट येऊ शकतं अशी आशंका असलेला एक माणूस तरी घटना समितीमध्ये होता. संसद, निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्ट या सगळ्या व्यवस्था निर्माण करणारी जी घटना तयार होत होती त्यावेळेला नेहरू हा या देशातला लोकप्रिय नेता होता. कुठल्याही निवडणुकीशिवाय जवळजवळ चार पाच वर्ष तरी नेहरू हेच पंतप्रधान होते. आणि अशा वेळेला घटना समितीसमोर अंतर्गत आणीबाणीचा प्रस्ताव आला, त्याला हवी कामत नावाच्या समाजवादी विचारांच्या एका नेत्याने आक्षेप घेतला होता. तेव्हा नेहरूंनी त्या आक्षेपाला उत्तर देताना विचारलं होतं, तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? आणि असा प्रश्न नेहरूंनी एवढ्यासाठी विचारला की हवी कामत म्हणाले होते की ही जी तरतूद आहे घटनेत याचा गैरवापर करून लोकशाहीतून निवडून आलेला एखादा माणूस थेट हुकुमशाह होऊ शकतो आणि हुकुमशाहीत तो देशांतर्गत असलेली लोकशाही व्यवस्थाही गुंडाळून टाकेल. आणि म्हणून ही अंतर्गत आणीबाणीची तरतूद ही घातक आहे. थोडक्यात ते काय सांगत होते की लोकशाही गुंडाळून ठेवण्याइतपत एखाद्या नेत्याच्या डोक्यात सत्तेची हवा जाऊ शकते. पण नेहरूंनी त्यांना उत्तर दिलं की तुमचा माझ्यावर विश्वास नाही का, मी असं काही करीन का, म्हणजे पुढल्या काळात मीच पंतप्रधान होणार आहे. आणि खरंच त्यानंतर चौसष्टपर्यंत नेहरू पंतप्रधान होते देशाचे आणि आणीबाणी अंतर्गत आणीबाणीसुद्धा आली नाही. पण हवी कामतांनी त्या नेहरूंच्या या युक्तिवादाला दिलेलं उत्तर फार महत्त्वाचं आहे. ते उत्तर असं होतं की पंडितजी, तुम्ही या अंतर्गत आणीबाणीच्या घटनात्मक तरतुदीचा गैरवापर करून हुकुमशाह व्हाल असं आम्हाला अजिबात वाटत नाही, पण तुमच्या तुमच्या लोकशाही भूमिकेवर आणि श्रद्धेवर आमचीही श्रद्धा आहे, आमचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे की तुम्ही हुकुमशाह होणार नाही, या घटनेतल्या तरतुदीचा गैरवापर करणार नाही, पण तुम्ही अजरामर आहात याच्यावर आमचा विश्वास नाही. आमचा पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान यांच्यावर विश्वास आहे, पण पंडित जवाहरलाल नेहरू हे अमर आहेत याच्यावर आमचा विश्वास नाही. आणि म्हणून अशी तरतूद ही तुमच्यानंतर कोणाच्या हाती लागली तर तो काय गैरवापर करील, हा धोका हवी कामतांनी दाखवला होता. आणि कामत यांनी दाखवलेला धोका हा किती योग्य आणि खरा होता हे खुद्द नेहरूंच्या सुकन्येने इंदिराजींनी सिद्ध करून दाखवलं. नेहरूंच्या मृत्यूनंतर अकरा वर्षांनी इंदिराजींनीच या देशात त्याच घटनेनुसार आणीबाणी आणली. हे सगळं हा इतिहास सांगण्याचं कारण मित्रांनो असं आहे की एक पक्ष राष्ट्रव्यापी, अगदी मला आवडणारा पक्ष भारतीय जनता पक्ष, आणि तो सुद्धा मोदींमुळे आवडणारा भाज भारतीय जनता पक्ष आज सत्तेत आहे, सर्वात सबळ पक्ष आहे, राष्ट्रव्यापी पक्ष झालाय. काँग्रेसला आव्हान देत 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 हा पक्ष इथपर्यंत आलाय. तीन चार राज्यापुरता असलेला भारतीय जनता पक्ष किंवा पूर्वीचा जनसंघ आता काँग्रेसची जागा व्यापून टाकणारा राष्ट्रव्यापी पक्ष झालेला आहे. याचं मला दुःख नाही, मला आनंद आहे. पण तरीही ज्या वेळेला जनसंघ चाच पडत होता, समाजवादी पक्ष चाच पडत होते, वेगवेगळे इतर पक्ष चाच पडत होते, कम्युनिस्ट पक्ष, रिपब्लिकन पक्ष असे वेगवेगळे चाच पडत होते, ते एकत्र येऊन आघाड्या बनवून, गठबंधन बनवून काँग्रेसला पराभूत करण्याचं किंवा काँग्रेसला अखिल भारतीय आव्हान निर्माणाचा निर्माण करण्याचा प्रयत्न होत करत होते. हे सगळं राजकारण मी बघितलंय. आणि त्यावेळेला अतिशय सबळ असलेल्या आणि लोकप्रिय नेता हाताशी असलेल्या काँग्रेसला मिळणारं निर्विवाद यश आणि त्या काँग्रेसच्या राक्षसी बहुमताला आव्हान द्यायला धडपडणारे हे छोटे मोठे पक्ष आणि त्यांच्या आघाड्या, त्यांचं अपयश बघून आम्हाला वैफल्य येत होतं आमच्यासारख्या लोकांना. आणि मी तेव्हाही लोकशाहीवादी होतो, आजही लोकशाहीवादी आहे. आणि म्हणूनच मला काँग्रेसला संपून भाजप सत्तेत आला, काँग्रेसला तुल्यबळ असा भारतीय जनता पक्ष झाला, ते नक्कीच आवडलेलं आहे.
पण ज्या वेळेला काँग्रेसशी टक्कर देऊन काँग्रेसला भाजपने हरवलं तेव्हा सगळ्यात मोठी समस्या अशी होती की पुढल्या काळात congress टक्कर देणारा पक्ष राहील की नाही. आणि हळूहळू करत राहुल गांधींच्या हाती congress पक्षाची सूत्र गेल्यानंतर मो मोदींना भाजप का congress मुक्त भारत असं म्हणायची गरज उरली नाही, कारण congress मुक्त भारत ही योजना किंवा कल्पना राहुल गांधींनी जणू उचलून घेतली. आणि याला मी आज भयकथा का म्हणतोय? ज्या प्रकारे आज मी बोलतोय तेव्हा गुलाम नबी आझादसारख्या ज्येष्ठ नेत्याने congress सोडलेली आहे आणि त्याचं समर्थन राहुल गांधींची चमचेगिरी करताना जयराम रमेश सारखा नेता करतो तेव्हा ती भयकथा वाटायला लागते. आणि कोण आहेत नवाब गुलाम नबी आझाद किंवा इतर जे अलीकडल्या काळात congress सोडून गेले ते सगळे नेते काँग्रेसमध्ये शुंभासारखे बसलेले असताना जयराम रमेश याच नेत्याने सगळ्यात पहिला धोका राहुल गांधींना दाखवलेला होता. दोन हजार तेराच्या जुलैमध्ये जेव्हा नरेंद्र मोदींनी देशव्यापी प्रचाराची सभा घ्यायला सुरुवात केली, प्रचार मोहीम सुरू केली दोन हजार चौदाच्या निवडणुकीसाठी, तेव्हा एका वर्तमानपत्राला मुलाखत देताना जयराम रमेश म्हणाले होते की एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर काँग्रेससमोर मोदी नावाचं सगळ्यात मोठं आव्हान उभं आहे. एवढं मोठं आव्हान काँग्रेसच्या इतिहासामध्ये, देशाच्या स्वातंत्र्योत्तर इतिहासामध्ये एवढं मोठं आव्हान काँग्रेससमोर कधीही नव्हतं. म्हणजे मोदी आणि त्यांचं नेतृत्व, त्यांच्या नेतृत्वाखालचा भाजप एवढा मोठा होत असताना congress ज्या प्रकारे राहुल गांधी हाताळत आहेत ते भीतीदायक आहे. हे नबी आझाद बोलले नव्हते, कपिल सिब्बल बोलले नव्हते, ही मुलाखत जयराम रमेश यांनी दिलेली होती. आणि त्यामुळे काँग्रेसमधल्या राहुल चमच्यांनी त्यांना झोडझोड झोडलेलं होतं. आणि तेच जयराम रमेश आज त्याच राहुल गांधींनी प्रत्यक्षात congress बुडवली आहे तरी त्याचं समर्थन करतात, तेव्हा भीती वाटते मित्रांनो, काँग्रेससाठी भीती वाटते. आणि काँग्रेससाठी याचा अर्थ भाजपशी तुल्यबळ टक्कर देऊ शकणारा एक पक्ष लोकशाहीतून नष्ट होणं हा खरोखरच लोकशाहीला धोका असतो. आणि त्यामुळे लोकशाहीची हत्या होत असेल तर ती भाजप किंवा भाजपची सत्ता सी बी I ईडीपासून होत नाही आहे. लोकशाहीची हत्या त्यात त्यातला तुल्यबळ पक्ष संपवणारे राहुल गांधी करतायत. आणि या या सगळ्या पार्श्वभूमीवर मला फार पूर्वी कॉलेजच्या वयामध्ये, तरुण वयामध्ये ज्या मराठीतले नारायण धारप, रत्नाकर मतकरी वगैरे वगैरे भयकथा लिहायचे, रहस्यकथा, भयकथा लिहित होते, त्यातली एक कथा आठवली. ती कथा अशी होती की लेखकाचा मित्र एक, तो अतिशय श्रीमंत वगैरे आहे आणि त्याचा मुलगा, त्या श्रीमंत मित्राचा मुलगा त्याला आणलेली खेळणी खेळता खेळता मोडून टाकतो. हे आपण सगळीकडे बघतो. पण ह्या भयकथा कशी लिहिली आहे त्या लेखकाने, मला लेखकाचं नाव आत्ता आठवत नाही. तर तो म्हणतो की त्या बघितलं तर त्याच्या, मी आज त्यांच्या घरी गेलो होतो आणि ते बाळ मूल ते बैलगाडीशी खेळत होतं, खेळण्यातली बैलगाडी, आणि मी बघितलं त्यांनी मोडून टाकली. दुसऱ्या दिवशी मी कुठेतरी जात असताना प्रवासात एका ठिकाणी मी बैलगाडीचा अपघात झालेला बघितला. दुसऱ्यांदा असंच झालं, मी त्या मित्राच्या घरी गेलो होतो आणि त्याचा मुलगा खेळण्यातला रेल्वे इंजिनाशी खेळत होता. दोन तीन दिवसांनी मी बघितलं की प्रत्यक्षात एक भीषण रेल्वे अपघात झाला. तिसऱ्यांदा मी त्या मित्राकडे गेलो होतो आणि तेव्हा त्याचा मुलगा त्याला खेळणं म्हणून दिलेल्या विमानाशी खेळत होता आणि माझ्यासमोर त्याने आपटून धोपटून ते विमान तोडून टाकलं. दोन तीन दिवसांनी एक भीषण विमानाचा अपघात झाला. अशी त्यांनी ती कथा फार सुंदर रंगवली आहे की एकूणच त्या मुलाच्या हाती जी वस्तू लागेल ती तो मोडतो, खेळण्यातली आहे, पण ज्या वस्तूला ज्या खेळण्याचं मोडतोड तो करतो प्रत्यक्षात तसं बघायचं माझ्या नशिबी येतं अशी भीती त्या लेखकाने त्या कथेतून व्यक्त केली आहे. आणि शेवट जेव्हा येतो, त्या कथेचा जेव्हा शेवट येतो तो शेवट अत्यंत भयकारी आहे. तो भयकारी आहे. तो लेखक म्हणतो, काल परवाच मी त्याच्याकडे गेलो होतो, त्या मित्राकडे, आणि त्या मित्राने आपल्या मुलासाठी नवीन खेळणं आणलं होतं आणि ते खेळणं म्हणजे पृथ्वीचा गोळा होता, पृथ्वी गोल हे खेळणं म्हणून आणलं होतं आणि ते मूल त्या पृथ्वीच्या गोळ्याशी खेळताना बघितलं आणि मला चक्कर आल्यासारखं झालं, मी थरथर कापायला लागलो, मी घाबरलो. हा याने पृथ्वीच्या खेळण्याचं काहीतरी केलं तर अख्ख्या पृथ्वीचं ब्रह्मांडाचं काय होईल, याची पृथ्वी गोळाची काय होईल, संपूर्ण पृथ्वी ग्रह आहे त्याचं काय होईल. इथे आणून त्यांनी ती कथा संपवली. अर्थात त्याने पृथ्वीचं काय होईल हा प्रश्न विचारला नाही, त्यांनी ती कथा तिथे आणून संपवली होती की आपल्या मुलाच्या हातात त्याने पृथ्वीचा गोल हा खेळणं म्हणून दिला होता आणि ते मूल त्या पृथ्वीच्या गोळ्याशी खेळत होतं. इथे ती कथा संपते. पण आधीची जी पार्श्वभूमी त्यांनी निर्माण केली आहे त्या पार्श्वभूमीनंतर पृथ्वीचा गोल हे खेळणं म्हणजे किती भीषण काहीतरी घडण्याची शक्यता, याला भयकथा म्हणतात. आणि राहुल गांधी यांनी एक एक करत congress पक्ष म्हणून आणि congress पक्षाच्या वेगवेगळ्या राज्यातील शाखा, पक्षाच्या विविध समाज घटकाशी संबंधित संघटना यांचं जे काय खेळ करताना, पोरखेळ करताना वाटोळं केलंय त्याची आठवण म्हणून मला झाली की गांधी परिवाराला congress पक्ष ही आपली मालमत्ता वाटते आणि म्हणून आपल्या पोराला सोनिया गांधींनी हा एकशे सदतीस पस्तीस वर्ष जुना congress पक्ष खेळण्यासारखा दिलाय, त्याचं काय होणार ही भीती अनेक वर्ष लोकांच्या मनात आहे. अगदी जयराम रमेश सारख्या माणसाने ती व्यक्त केली आहे आणि आपण आज परिस्थिती बघतोय मित्रांनो. मुद्दा congress पुरताही नाही आहे, congress मेली हरकतही नाही, पण congress नसेल तर तिच्या जागी दुसरा लोकशाहीत भाजपशी अखिल भारतीय पातळीवर टक्कर तरी घेऊ शकेल असा दुसरा कुठला पक्ष नाही आहे. आणि म्हणून राहुल गांधी जो भयंकर खेळ करतायत तो खेळ म्हणजे भारतीय लोकशाहीसाठी सगळ्यात मोठा धोका आहे. आणि तरीही याविषयी तब्बल नऊ वर्षापूर्वी जो धोका जयराम रमेश यांनी सांगितला होता तेच आज गुलाम नबी आझाद यांच्या राजीनाम्यानंतर, congress त्यागानंतर जी राहुल गांधीजी चमचेगिरी कर करत होते ते म्हणूनच एक भयकारी भयकथा वाटते. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला लाईक करा, शेअर करा, प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.